नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे जे मेसेजेस येतात की सर मी जॉब कंटिन्यू करू शकत नाही, माझा फिटनेस पण राहत नाही, माझं आर्थिक पण मेंटेन होत नाही आणि माझं मानसिकसुद्धा खालावत आहे, अशा कंडिशनमध्ये मी माझा जॉब कंटिन्यू करू शकत नाही, मी फुल टाईम ट्रेडिंग करू का? किंवा माझा जो बिझनेस आहे त्या बिझनेसच्या प्रकारामध्ये खूप अशी कॉम्पिटिशन तयार झालेली आहे, त्यामुळे माझा बिझनेस ठप्प झालेला आहे, त्यामुळं माझ्या डोक्यावर कर्ज आलेलं आहे, मी फुल टाईम ट्रेडिंग करू शकतो का? अशा प्रकारचे मित्रांनो जे तुमचे मेसेजेस येतात ते बघून थोडंसं मन हळहळतं, कारण का सगळं अर्ध्यावर आलेलं असतं संसार आणि अशा प्रकारचं जर जॉबचे प्रॉब्लेम झाला तर जी फायनान्शियल कंडिशन आपण फेस करायला लागतो ती परिस्थितीच वेगळी असते. बोलणं सोपं आहे पण अशा परिस्थितीत फेस करणं खूप कठीण असतं. मित्रांनो, अशा वेळेस आपण फुल टाईम ट्रेडिंगचा जो विचार करत असतो तो डायरेक्टली डिसिजन घेणं थोडंसं रिस्की होऊ शकतं. फुल टाईम ट्रेडिंग जरूर करू शकता, आरामात करू शकता, पण त्यासाठी मित्रांनो एक प्लॅन असणं गरजेचं आहे. डायरेक्ट जॉब सोडला आपण डायरेक्ट ट्रेडिंग करायला लागलो, कदापि सक्सेस मिळणार नाही. तुमच्या मानसिकवर प्रेशर असेल, तुम्ही सक्सेसफुली ट्रेडिंग करू शकत नाही. मित्रांनो, त्यासाठी एक परफेक्ट प्लॅनिंग असलं पाहिजे. ते प्लॅनिंग काय असलं पाहिजे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर अगदी पॉईंट टू पॉईंट समजून सांगणार आहे. ते जर का तुमचा असा विचार असेल फुल टाईम ट्रेडिंग करण्याचा तर त्या पॉईंट टू पॉईंट तुम्ही प्लॅनिंग करू शकता, पण डायरेक्टली नाही जॉब सोडला उद्यापासून ट्रेडिंग करायला लागलो अशा प्रकारचं करायचं नाही. आपल्याला एक प्लॅन तयार करायला लागेल. ते प्लॅन काय असेल ते मी तुम्हाला व्यवस्थित स्क्रीनवर समजून सांगणार आहे. आपण जाऊया स्क्रीनवर, पण तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून ठेवा, कारण का आपले जे शॉर्ट लॉजिकचे शॉर्ट व्हिडिओ असतात ते मी इंस्टाग्रामला तिथे शेअर करत असतो, त्यामुळे त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे इंस्टाग्रामची, तिथेसुद्धा आपल्याला फॉलो करून ठेवा. कारण का ट्रेडिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर हे तिन्ही प्लॅटफॉर्म आहेत ते फॉलो करणं गरजेचं आहे. जे सगळे ॲनालिसिस किंवा माहिती तिन्ही प्लॅटफॉर्मवर मी शेअर करत असतो आणि ते फ्री आहेत, त्यामुळे काही असं फॉलो करण्यासाठी खर्च आहे किंवा काय असं काही प्रॉब्लेम नाही. तर ते सगळं फॉलो करून ठेवा. आपण जाऊया स्क्रीनवर आणि बघूया काय प्लॅनिंग असलं पाहिजे फुल टाईम ट्रेडर बनण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि आता आपण पॉईंट टू पॉईंट बघणार आहोत की फुल टाईम ट्रेडिंगसाठी काय प्लॅनिंग असलं पाहिजे. विदाऊट प्लॅनिंग बिलकुलसुद्धा तुम्ही ट्राय करू नका की जॉब सोडून किंवा बिझनेस सोडून डायरेक्ट ट्रेडिंगमध्ये उतरायचं आणि मी दुसऱ्या महिन्यापासून प्रॉफिट कमवायला लागेल अशी बिलकुल अपेक्षा करू नका. त्यामुळं काय प्लॅनिंग असला पाहिजे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यात पहिलं फुल टाईम ट्रेडिंग जर का तुम्हाला करायचं असेल, होऊ शकतं, आरामात होऊ शकतं, त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपण लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हणजे मित्रांनो लर्निंग. पहिला पॉईंट आहे मित्रांनो लर्निंग, सगळ्यात महत्त्वाचा. डायरेक्ट जर तुम्ही ट्रेडिंग करायला गेलात तर तुम्हाला लॉस होण्याची शक्यता असू शकते आणि एकदा लॉस तुम्ही घ्यायला सुरुवात झाली की तुमचं कॅपिटलसुद्धा मायनस मायनस होत जाईल आणि तुमचं माइंडसेटसुद्धा कमी कमी म्हणजे हलेल आणि कॉन्फिडन्ससुद्धा खराब होईल. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा लर्निंग. सुरुवातीला आपण काय करायला पाहिजे की कुठेही कोर्स करा म्हणा किंवा सेल्फ लर्निंग म्हणा किंवा कसंही लर्निंग करा, पण लर्निंग करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ट्रेडिंगबद्दल नॉलेज घेणं मित्रांनो महत्त्वाचं, अगदी मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नॉलेजशिवाय ट्रेडिंग करायला जाऊ बिलकुलसुद्धा ट्राय करू नका. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं नॉलेज घेणं महत्त्वाचं आहे. आणि एकदा का तुम्ही नॉलेज घेतलं, सपोज तुमच्याकडे एखादा सेटअप आला किंवा स्ट्रॅटेजी आली किंवा काही जे तुम्ही जसं मग ते तुम्ही फ्रीमध्ये शिका किंवा कुठे कोर्स करा, कसंही शिका, पण जर जेव्हा तुमच्याकडे एखादा सेटअप येईल किंवा एखादा तुमच्याकडे स्ट्रॅटेजी येईल, ती स्ट्रॅटेजी एकदा आली म्हणजे तुम्ही नॉलेज घेतलं की सेकंड पॉईंट, दुसरा पॉईंट म्हणजे काय मित्रांनो, प्रॅक्टिस करणं. आता आपण शिकलो, एखादा सेटअप आपल्याकडे आला किंवा एखादी स्ट्रॅटेजी आली म्हणजे आपण डायरेक्ट प्रॉफिट कमावायला सुरुवात करू का? नाही, त्या सेटअपचा, त्या स्ट्रॅटेजीची आपण प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्या प्रॅक्टिसवर आपल्याला त्या स्ट्रॅटेजीचा किंवा त्या सेटअपचा रिझल्ट मिळत असतो. त्यामुळं एकदा का तुमचं शिकून झालं की त्याची प्रॅक्टिस करणं मित्रांनो गरजेचं आहे. म्हणजे हा झाला दुसरा पॉईंट. कुठला? तर जे आपण शिकू त्या शिकण्याचा, शिक्षणाचा किंवा त्या नॉलेजची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. हा दुसरा पॉईंट. आता बघूया मित्रांनो तिसरा पॉईंट. तिसरा पॉईंट असा की ज्यावेळेस तुम्ही शिकाल, त्याच्यानंतर प्रॅक्टिस कराल, प्रॅक्टिसनंतर तुम्ही रिअल मनीने प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता रिअल मनीने प्रॅक्टिस करणं म्हणजे किती? एकदम अगदी लाख 2 लाख टाकायचे का? नाही, तसं नाही. रिअल मनीने म्हणजे छोटं कॅपिटल टाकायचं. छोटं कॅपिटल म्हणजे किती? 5,000, 10,000, 7,000, 9,000 अशा एवढ्या लेवलचं ज्यावेळेस तुम्ही कॅपिटल टाकाल त्यावेळेस तुम्ही 0.01 किंवा 0.02 अशा लॉट साईजने तुम्ही ट्राय करू शकता. कुठली? जे तुम्ही लर्निंग केलेलं आहे किंवा जे तुम्ही नॉलेज घेतलेलं आहे मार्केटबद्दल त्याची सुरुवातीला काय केलं तुम्ही, इथे काय केलं, डेमोमध्ये प्रॅक्टिस केली. डेमोमध्ये प्रॅक्टिस केल्यानंतर रिअल मनीने प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण का डेमोमध्ये आपले इमोशन्स नसतात, आपल्याला भीती नसते, आपली लालच नसते, काय नसते. त्यामुळं इथे फक्त आपली स्ट्रॅटेजी किती सक्सेसफुल आहे ह्याची प्रॅक्टिस आपल्याला कुठे होते, डेमोमध्ये. त्याच्यानंतर आपले जे इमोशन्स असतात, आपली भीती असते, आपली लालच असते, एक्झिट करू का, थांबू का, ट्रेड घेऊ का, ही जी हुरहुर असते ती आपल्याला रिअल मनीने ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करू त्याची तेव्हा प्रॅक्टिस होते. आता ही प्रॅक्टिस किती करायची, तर कमी कॅपिटलने करायची आणि कमी लॉट साईजने करायची. मग आता ही झाली तिसरी स्टेप. ज्यावेळेस तुम्ही तिसरी स्टेपसुद्धा व्यवस्थितरित्या पास करून पुढे जाता, म्हणजे काय करता, ज्यावेळेस स्मॉल कॅपिटलने या स्मॉल लॉट साईजने ज्यावेळेस तुम्ही तुमचं कॅपिटल सस्टेन करू शकता किंवा आहे तेवढंच कमीत कमी, म्हणजे त्याच्यात प्रॉफिट करायचं लांबच राहिलं, पण कमीत कमी आहे ते कॅपिटल टिकवायला ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेस तुमचं नॉलेज किंवा स्ट्रॅटेजी काम करत आहे एवढं, किंवा ओव्हर ट्रेडिंगवर तुमचा कंट्रोल आला आहे, रिव्हेंज ट्रेडिंगवर कंट्रोल आला आहे, हे आपण टेस्ट करू शकतो. कुठे, या थर्ड पॉईंटला. आता ज्या वेळेस तुम्ही थर्ड पॉईंटनंतर तुमच्या कॅपिटलमध्ये थोडी थोडी का होईना वाढ व्हायला सुरुवात होते. सपोज तुमचे $100 असतील सुरुवातीचं कॅपिटल आणि त्याच्यामध्ये 110 झालं, 120 झाले, हळूहळू हळू ज्यावेळेस वाढ व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्ही फोर्थ पॉईंटला येऊन राहता. कुठला चौथा point, real money small lot profitable ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस तुमचं कॅपिटल मीडियममध्ये आणायचं. म्हणजे सर तुमचं कॅपिटल $100 असेल तर कमीत कमी $200 किंवा $300 असं थोडं थोडं वाढवायचं. आता ज्यावेळेस हे चौथा पॉईंट काय, तर मीडियम कॅपिटल वाढवायचं. बघा व्यवस्थित प्लॅन लक्षात घ्या. पहिलं म्हणजे काय, लर्निंग करायचं. पहिलं फर्स्ट स्टेज काय, लर्निंग झाली पाहिजे. लर्निंग झाल्यानंतर त्या लर्निंगची प्रॅक्टिस झाली पाहिजे. कुठे, डेमोमध्ये. कारण ह्या लर्निंगमध्ये तुम्ही काय शिकणार, स्ट्रॅटेजी शिकणार किंवा तुमचा सेटअप बनवणार, त्याची प्रॅक्टिस आपली डेमोमध्ये झाली पाहिजे. त्याच्यानंतर त्याची प्रॅक्टिस रिअलमध्ये झाली पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला, स्मॉल कॅपिटल करायचं आणि स्मॉल लॉट साईज करायची. ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये थोडे थोडे प्रॉफिट कमवायला लागता त्यावेळेस तुम्ही काय करायचं, थोडंसं कॅपिटल ग्रो करायचं, मीडियम कॅपिटलमध्ये आणायचं. ज्यावेळेस तुमचं $100 असतील त्याचं मग 200 किंवा 300मध्ये आणायचं. कधी, ज्यावेळेस तुम्ही स्मॉल कॅपिटल ग्रो करायला लागता त्या. ओके, हा झाला आता चौथा पॉईंट. मित्रांनो पाचवा पॉईंट, पाचवा पॉईंट एकदम महत्त्वाचा आहे, कारण ती थोडीशी स्टेज बदलली जाते. आता या पाचव्या पॉईंटमध्ये काय करायचं, ज्या वेळेस आपण चौथ्या पॉईंटमध्ये आपलं कॅपिटल ग्रो करू, मिडियममध्ये आणू, त्यावेळेस ते यूज करता करता, मीडियम कॅपिटल यूज करता करता आपण आपलं कॅपिटल थोडं थोडं ग्रो करत असतो. ज्यावेळेस तुमचं कॅपिटल हळूहळू ग्रो व्हायला लागतं, असं कधीपर्यंत, 6 महिने. म्हणजे तुम्हाला मीडियम कॅपिटलमध्ये कधीपर्यंत काम करायचं आहे, कमीत कमी 6 महिने तरी काम करायचं आहे. आणि कारण का याचं सांगतो, कारण 6 महिने का, तर मार्केटचे मित्रांनो वेगवेगळे फेज असतात. सुरुवातीचा फेज जर व्यवस्थित मार्केट असेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट कमवू शकता, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही गेस केलेत की आता मी ओके ट्रेडर झालो, फुल टाईम ट्रेडिंग करू शकतो, तर नाही. त्याच्यानंतर जर का मार्केटचा खराब फेज आला, त्याच्यामध्ये तुमचं सगळं कॅपिटल झिरो होऊ शकतं. म्हणून हे सगळं टेस्टिंगसाठी मिडियम कॅपिटलमध्ये तुम्ही कमीत कमी 6 महिने टिकलं पाहिजे. 6 महिने जर तुमचं कॅपिटल तुम्ही टिकवलं, 6 महिने कमीत कमी, कमीत कमी म्हणतोय, कमीत कमी 6 महिने जर का तुमचं तुम्ही कॅपिटल टिकवलं, कमीत कमी म्हणजे तुम्ही प्रॉफिट करायचं लांबच राहिलं, पण कमीत कमी हे जे मिडियम कॅपिटल तुम्ही टाकणार ते जर टिकवलं, त्याच्यानंतर प्रॉफिटेबल झालात तर मित्रांनो तुम्ही बिग कॅपिटल यूज करू शकता. कधी? 6 महिने ही प्रॅक्टिस झाली पाहिजे. कुठली? चौथ्या पॉईंटची प्रॅक्टिस झाली पाहिजे. हे तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा, तुम्ही हे लिहून घ्या. आणि जर का तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग पाहिजे असेल मित्रांनो तर मला मेसेज करा, मी तुम्हाला ह्याचा रोडमॅप कम्प्लिटली काढून देईन तुमच्या तुमच्या कॅपिटलनुसार. ओके, त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही बिग कॅपिटल टाकू शकता. आता 6 महिन्यानंतर बिग कॅपिटल टाकल्यानंतरची स्टेट कुठली, तर मित्रांनो महत्त्वाची की ज्यावेळेस तुम्ही 6 महिन्यानंतर बिग कॅपिटल टाकल्यानंतर तुमचं प्रॉफिट, मंथली प्रॉफिट, आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही बिग कॅपिटल टाकल्यानंतर तुमचं मंथली प्रॉफिट जर का 3x म्हणजे तुमच्या जे मंथली इन्कम असतं जॉब करून किंवा बिझनेस करून, त्या इन्कमचं 3x profit तुम्ही जनरेट करू लागाल, म्हणजे तिप्पट प्रॉफिट. सपोज तुमचं 20,000 रुपये मंथली इन्कम आहे कुठलं बिझनेसचं किंवा जॉबचं, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही 3x म्हणजे कुठलं 60,000 जर तुम्ही मंथली प्रॉफिट ज्यावेळेस जनरेट करायला लागाल त्यावेळेस तुम्ही एकदम फुल टाईम ट्रेडिंग करू शकता.
Then you can do full time trading. कधी? ज्या महिन्यापासून तुम्ही तुमच्या इन्कमच्या तिप्पट प्रॉफिट कमवायला लागाल त्यावेळेस तुम्ही मित्रांनो फुल टाईम ट्रेडिंग करू शकता. हा आहे प्रॉपर एकदम रोड मॅप. आता हे कसं आहे, ऐकलं आणि सोडलं, पण मला जे लागेल तेच मी करतो, असं जर केलं तर तुमचा कुठेतरी तुम्हाला त्याचा फटका बसेल म्हणून किंवा नुकसान होईल. म्हणून ह्या जर तुम्हाला जायचं असेल, तुम्हाला प्रॉफिट फुल टाईम ट्रेडिंग करायची असेल तर ह्या रोडमॅपने तुम्हाला जाणं गरजेचं आहे. ह्याला वेळ लागेल पण कन्फर्म तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता, त्याच्यामध्ये जास्त रिस्क नसणार आहे. तर मित्रांनो, हा होता रोडमॅप फुल टाईम ट्रेडिंग करण्याच्या दृष्टीने. जर का तुम्हाला हे नॉलेजेबल व्हिडिओ आवडला असेल किंवा ह्याच्यामधून काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि अशा प्रकारच्या नॉलेजेबल व्हिडिओसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.